बुधवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी नाशिक पुणे महामार्गावर धोंडवीर नगर शिवारात संपत रामनाथ तांबे वय बत्तीस वर्षे राहणार गोंदे यास गोंदे येथीलच एका युवकाने आपल्या वडिलांचा अपहरण केल्याच्या संशयावरून त्याचा पाठलाग करत तलवारीने भोसकून हत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. सिन्नर पोलिसांनी संशयिताचा शोध लावत त्याला बेड्या ठोकल्याने या कामगिरीसाठी वरिष्ठांनी सिन्नर पोलिसांचे कौतुक करत त्यांना बक्षीस दिले आहे. बुधवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी नाशिक पुणे महामार्गावरील धोंडवीर नगर शिवारात संपत रामनाथ तांबे वय बत्तीस राहणार गोंदे या इसमाचा छिन्न विच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळला. त्यानंतर सिन्नर पोलिसांनी अज्ञात इसमाविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून घेतला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्या मार्गदर्शन व सूचनेनुसार अप्पर पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष मुटकळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यातील मयत संपत तांबे यांच्याबद्दल सविस्तर माहिती घेतली असता तो धोंडवीर नगर शिवारात आयशर वाहनावर बदली ड्रायव्हर म्हणून काम करीत असल्याची माहिती मिळाली. त्याचा इतिहास तपासला असता त्याच्यावर मागील वर्षी वावी पोलीस ठाण्यात चांगदेव सुखदेव तांबे वय पंचेचाळीस राहणार गोंदे यांचे अपहरण केल्याचा गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे चांगदेव यांचा मुलगा प्रवीण चांगदेव तांबे वय बावीस वर्षे राहणार गोंदे व मयत संपत तांबे यांच्यात जुना वाद होता. त्यामुळे प्रवीणवरील पोलिसांचा संशय बळावला. अधिक माहिती घेतली असता प्रवीण हा तळेगाव दाभाडे पुणे येथे कामास असल्याची माहिती व घटनेच्या दिवशी तो गोंदे परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे संशयिताचा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पोलीस पथके तयार करून रवाना करण्यात आली. त्यातील पुणे येथे तपासणीस गेलेल्या पोलीस पथकास प्रवीण हा मिळून आला. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता मयत संपत तांबे यांनी वडिलांचे अपहरण केल्याचा राग मनी धरून त्याने बुधवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास मोटरसायकलने संपतचा पाठलाग करून त्यास अन्नपूर्णा हॉटेलच्या मागच्या बाजूस एकट्याला गाठून त्याच्याकडील तलवारीने मानेवर, पोटावर, हातावर सपासप वार करून जीवे मारले असल्याची कबुली दिली. त्यामुळे संशयित आरोपीस सिन्नर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे करत आहे. घटनेबाबत पत्रकार परिषद घेऊन पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी देत या कामी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर शिंपी, पोलीस हवालदार नवनाथ सानप, प्रीतम लोखंडे, विश्वनाथ काकड, सागर काकड, किरण काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम तसेच सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस नाईक चेतन मोरे, अंकुश दराडे, कृष्णा कोकाटे, समाधान बोराडे, शहाजी शिंदे, पंकज देवकाते, गौरव सानप आदींच्या कामगिरीचे कौतुक करत वरिष्ठांनी त्यांच्या ह्या कामगिरीची दखल घेत त्यांना पंधरा हजार रुपये बक्षीस जाहीर केले. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.
माहिती आहे की सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पुणे नाशिक महामार्गावरती सिन्नरकडे येणारी जी लेन आहे त्या लेनवरती संध्याकाळच्या वेळेला अज्ञात आरोपी अज्ञात इसमाचं प्रेत त्या ठिकाणी पडलेलं होतं. त्याच्या अंगावरती अनेक जखमा ज्या की धारदार शस्त्राने केलेल्या होत्या आणि त्याच बाजूला एक तलवार पडलेली होती. नंतर तपासामध्ये मैताची ओळख पटली आणि संपत तांबे असं त्याचं नाव असल्याचं निष्पन्न झालं. आणि मग ज्यावेळेस या सर्व इसमाची माहिती घेण्याचा आम्ही प्रयत्न केला तर ह्या संपत तांबेवरती यापूर्वी वावी पोलीस स्टेशनला तीनशे त्रेसष्ट प्रमाणे एक गुन्हा दाखल असल्याची माहिती आम्हाला त्यामध्ये मिळाली. आणि मग ह्या गुन्ह्याची माहिती गेल्या घेतल्यानंतर असं लक्षात आलं की संपत तांबे हा एक ड्रायव्हर होता. आयशर गाडीवरती म्हणजे माल वाहतूक करणाऱ्या गाडीवरती तो ड्रायव्हरचं काम करत असे आणि हे काम करत असताना गावातीलच एक इसम तो क्लीनर म्हणून एकदा घेऊन गेलेला होता आणि याला घेऊन तो साऊथ इंडियामध्ये गेलेला असताना हा जो क्लीनर म्हणून गेलेला माणूस आहे तो गावात परत आला नाही आणि त्यामुळं ह्याच माणसाने याचं काहीतरी बरं वाईट केलेलं असावं असा त्या क्लीनरच्या जो क्लीनर माणूस होता त्याच्या मुलांचा याच्यावरती संशय होता आणि त्यावरूनच हा तीनशे त्रेसष्टचा गुन्हा वावी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये वावी पोलिसांनी साऊथ इंडियामध्ये जाऊन त्या ठिकाणी हा जो क्लीनर होता जो गायब आहे तर त्याच्या मुलांना देखील घेऊन हा तपास त्या ठिकाणी केलेला होता, परंतु त्या गुन्ह्याची उकल झालेली नव्हती. त्यानंतर ह्या घटनेचा राग मनात ठेवून म्हणजे आपले वडील ह्या संपत तांबेमुळे गायब आहेत ह्या घटनेची कुठंतरी मनामध्ये खुणगाठ बांधून किंवा त्याचा राग मनामध्ये ठेवून त्याचा जो मुलगा आहे प्रवीण तांबे त्यानेच हा गुन्हा केलेला आहे अशी एक प्राथमिक माहिती आम्हाला तपासामध्ये मिळालेली होती.